Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. तुम्ही ज्यांना खूंखार म्हणता त्यांना आम्ही आमच्या घरात पाळतो - नवनीत राणा ऑन इम्तियाज जलील. ज्यांना तुम्ही खूंखार म्हणता त्यांना आम्ही आमच्या घरात पाळतो कुत्रा समजून. जो कोण खूंखार आहे आणि घरात काय पाळतात? पाकिस्तानवर प्रेम करणारी छोटी आणि मोठी ए I M I am. ते म्हणतात माझी छोटी तोफ आहे, अशा तोफा आम्ही घराच्या बाहेर सजावटीस ठेवतो, अशा तोफांना आम्ही घाबरत नाही. ऑन हैदराबाद गुन्हा दाखल. एम I am आणि काँग्रेसचे रक्त एकच आहे. पाकिस्तानच्या इशाऱ्यावर चालणारे आहेत. काँग्रेस आणि एम I am खुलेआम धमक्या देतात. एवढे हेटर स्पीच देतात, त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही. काँग्रेस आणि एम I am यांचे रक्त एकच असल्याने माझ्यावर गुन्हा दाखल होणारच आहे. मी हैदराबादला येणार आहे. ज्यांच्यात दम असेल त्यांनी थांबवून दाखवावं. हैदराबादला पाकिस्तान नाही होऊ देणार आम्ही. आमच्या देशाच्या कोणत्याही अंगाला पाकिस्तानमध्ये मिसळू देणार नाही. मी माजी सैनिकाची मुलगी असून मी छटाकभर आहे. देशावर लढणाऱ्या सैनिकांचे परिवार छटाकभरच असतात. मी त्या परिवाराची मुलगी आहे. एकशे चाळीस कोटी जनतामध्ये वीस ते कोटी पंचवीस कोटी ही नाही ते आम्हा लोकांना दम देतात, तर दम सहन करणार नाही कुणी. जे बोलणार आहेत ते सर्व औरंगजेबाचे औलाद आहेत.
भाई, आगे चलो, आगे चलो, आगे चलो.
एक मिनिट.
अरे, एक मिनट रुकना बाबा.
दादा, असे खुंखार या सगळे आमचे जे ग्रेट आमचे जे अ, छत्रपती शिवाजी महाराज आहे ना, असे खुंखारना मोजत नाही. बा, जे खुंखार म्हणता ना, आमच्या घरात आम्ही पाल पालाला ठेवतो. तुम्ही समजून जा काय कोण खुंखार आहे आणि घरात काय पालते म्हणून. आणि ज्या पद्धतीने ते बोलतात आहे, एवढी मोठी डेअरिंग, पाकिस्तानवर प्रेम करणारी जी एम I am छोटे आणि बडे आहे, ते म्हणतात आहे की मेरा छोटा तोप आहे. असे तोपला आम्ही घराच्या बाहेर ना सजावटसाठी ठेवतो आहे. तर असे तोपांना कोणी घाबरत नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारे लोक आहेत.
तुमच्यावरती हैदराबादमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे.
मला एक गोष्टी सांगा, मी म्हणून तर सांगताय की एम I am आणि काँग्रेसचं रक्त एकच आहे, जे पाकिस्तानच्या इशाऱ्यावर चालणारे आहे आणि म्हणून तिथे काँग्रेसची सरकार आहे.
तुम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेससोबत जेव्हा उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री होते, सगळ्यांनी पाहिलंच की हनुमान चालीसा वाचन करण्यामध्ये चौदा दिवस मला जेलात टाकलं होतं. तो काँग्रेसकडनं आणि एम I एमकडनं काय अपेक्षित आहे? ते खुलेआम धमक्या देत आहे. आताही ते म्हणत आहे की मी दाबून ठेवला आहे, मी सांभाळून ठेवला आहे छोटेला, छोटा जर बाहेर निघाला तुम्हाला सगळ्यांना संपून टाकन. त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही होत. एवढे हेट्रेड स्पीच देतात त्यांच्यावर हैदराबादमध्ये गुन्हा दाखल नाही होत. पण काँग्रेस आहे ना बिचारी आणि एम I एमचे दोघांचे रक्त एकच आहे, तर गुन्हा तर दाखल होणारच आहे. पण मला एक गोष्टी माहीत आहे, आम्ही जे विचार घेऊन काम करत आहे त्या विचाराला आम्ही धक्का कुठेच लागू देणार नाही. थोडा स्पष्ट.
तुम्ही आत्ता बोलताना असं म्हणाले की खुंकारला आम्ही छटाकभर म्हणतो, ते समजलं असं. हा अर्थ जरा थोडा जास्त उमजला.
मला वाटते की महाराष्ट्राची जनता आणि देशाची जनताला हे हंड्रेड पर्सेंट माहीत आहे की घरात आपण काय पालन करतो म्हणून आणि कोण खुंखार असते घरात.
बरं, त्याच एका खासदाराने असं म्हणलेलं आहे,
तर इम्तियाज इम्तियाज जलील आज बोलले, इम्तियाज जलील हे म्हटले की तुम्ही चीप लेडी आहात, तुम्ही व्हायरस आहात, जिथं जाल तिथं तुम्ही वातावरण घाण करता.
सर एक दोन धरता
मला वाटते औरंगजेबची औलाद करणं हेच अपेक्षित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त जेव्हा अंगात असते ना तेव्हा माहीत पडते, कारण की औरंगजेबची औलाद आहे जे औरंगजेबच्या कबरावर येऊन चद्दर चढवण्याचं काम करतो आहे, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचे डोळेपर्यंत दुखवले होते, काढून बाहेर फेकले होते, त्या महाराजांना मानणारे आम्ही लोकांनी त्यांचे विचार आमच्या मनात आहे.
माधव सर, माधव सर दोन बूम पकडा, दोन बूम धरा ना.
तर या औरंगजेबची औलाद काय म्हणते त्याच्यावर जास्त लक्ष देत नाही.
माईक,
यावेळी संभाजीनगरमध्ये आज संभाजीनगरची जोडी जनता आहे, त्यांना माहीत आहे की पाच वर्ष संभाजीनगरला जे डाग लागलेला आहे यावेळीच त्या रक्ताला आम्ही डाग लागू देणार नाही.
तुम्ही छटाकभर आहात असं म्हणाले त्यांना.
अरे
खरंच खरंच छटाकभर आहे काय?
अरे अरे मी दादा मी दादा मी एक गोष्टी आपल्याला नक्की सांगू शकते.
म्हणजे तुम्ही छटाकभर म्हणले, खूपदार म्हणले, काय काय बरं.
मी मी माझी सैनिकाची मुलगी आहे, मी छटाकभरच आहे, कारण माझी सैनिकाची मुलगी, माझी सैनिक जेव्हा बॉर्डरवर देशाकरिता जे लढताय त्यांचे परिवार छटाकभरच असते आणि त्या परिवाराची मुलगी आहे मी.
नाही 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 तुम्ही आत्ता बोलताना असं म्हणाले की तुम्ही छटाकभर आहात आणि तुम्ही इतक्या मोठ्या
हे पिक्चर नाही आणि तुम्ही शूटिंग सारखं करतात.
हा हंड्रेड पर्सेंट आहे.
हिंदूंना तुम्ही धमकी देता.
एकशे चाळीस कोटी जनतामध्ये ते वीस कोटी पंचवीस कोटी नाही आहे, ते आम्हाला आमच्या लोकांना दम देत आहे, दम बर्दाश्त करणार नाही कोणी.
माझा माईक सोडणार. ते म्हणतात की हा काही सिनेमा नाही आणि ही काही शूटिंग नाहीये. ते तुम्ही
मी मी लीडर म्हणून माझ्या क्षेत्राला रिप्रेझेंट करत आहे आणि महाराष्ट्राची एक मुलगी म्हणून या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन पार्लमेंट रिप्रेझेंट केला आहे, तर मला वाटते जे बोलणारे आहेत ते सगळे औरंगजेबची औलाद आहे.
एक शेवटचा प्रश्न की हैदराबादच्या गुन्ह्यावर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
मी ते खुलेआम म्हटलंय की मी हैदराबाद येणार आहे आणि सगळ्यांनी माझं बोललेलं ऐकलंच आहे. जेव्हा मी म्हटलं होतं मुंबईत जाणार आहे हनुमान चालीसा पठण करण्यासाठी, तर हनु मुंबईत पोचली होती आणि त्याचं त्याच बरोबरीने यावेळीस मी म्हटलं आहे की हैदराबाद में आने वाली हूँ, जिसमें दम होगा वो रोक के दिखाएगा.
हम्म.
हैदराबाद जाणार आहे मी.
हा हा इशारा देताय त्या दोघांना?
माझा इशारा समजा की जय समजायचे ते समजा,
तुम्ही मातोश्री समोर ठिय्या मांडला होता, आता हैदराबादमध्ये
हैदराबादला सुद्धा.
हैदराबाद आहे ना, हैदराबादला पाकिस्तान नाही येऊ देणार आहे आम्ही.
कुठे ठिय्या?
हैदराबादचं पाकिस्तान होऊ देणार नाही. आमच्या देशाचा कोणताही अंग पाकिस्तानमध्ये त्यांना मिसळू देणार नाही आहे.
ओवैसींच्या घरासमोर.
अरे कुठेही समजा, हैदराबाद म्हणजे हैदराबाद.
ओके, चला.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.